आणि याचबद्दलची अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी राहुल कुलकर्णी आता आपल्या सोबत आहेत. राहुल, दानवेंवर एकीकडे ही इमारत हडपल्याचा आरोप होतोय, मात्र त्यांचं म्हणणं असं आहे की त्या मालमत्तेचं नुकसान होऊ नये म्हणून आपण ती वापरायला घेतलेली आहे. काय नेमकं तथ्य समोर येतंय?
अश्विन, रावसाहेब दानवे साफ खोटं बोलतायत. फक्त रावसाहेब दानवेच नाही तर महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी सुद्धा महाराष्ट्राची दिशाभूल केलेली आहे. कारण 2003 सालचा जो आदेश आहे, ज्या आदेशान्वये ही इमारत आपण रावसाहेब दानवे यांच्या संस्थेला दिली, तो आदेश काय आहे तर जिल्हा परिषदेमध्ये ठराव घ्यायचा आहे.
हो. हम्म. हम्म.
जिल्हा परिषदेने घेतलेला ठराव, ज्याला की शिक्षण विभागाची मान्यता असायला हवी, तो प्रकल्प संचालकाकडे जाईल आणि तो ठराव मंजूर झाल्यानंतर जिल्हा परिषदेची आर्थिक फायदा होत असेल तरच ती संस्था खाजगी, ती इमारत खाजगी संस्थेला दिली पाहिजे.
हो. हम्म. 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 हो.
परंतु आता माझ्या हातामध्ये जालना जिल्हा परिषदेचा जो मूळचा प्रस्ताव आहे तो प्रस्तावच आहे.
बरं. हम्म. हम्म.
प्रस्ताव काय आहे अश्विन बघ, मोरेश्वर शिक्षण संस्था ज्याचे सचिव रावसाहेब दानवे आहेत, त्यांनी प्रस्ताव दिलाय 6/4/2017ला, म्हणजे 6 एप्रिल 2017ला या वर्षी.
हम्म. हम्म. बरं. हम्म. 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 हो.
त्यानंतर जालना जिल्हा परिषदेनं शिक्षण विभागाचा विरोध असून सुद्धा तो प्रकल्प संचालकांना पाठवलाय 13/4/2017ला, म्हणजे 13 एप्रिल 2017ला.
हम्म. हम्म. हो. हो.
ही झाली कायदेशीर प्रक्रिया. परंतु वस्तुस्थिती अशी आहे की ती जी 20-25 खोल्या असलेली जी इमारत आहे ती जणू काय स्वतःच्या मालकीचीच आहे असा समज करून घेऊन रावसाहेब दानवे यांनी ही इमारत गेल्याच वर्षी आपल्या ताब्यात घेतलेली आहे.
हो. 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 हम्म. हम्म.
याचा अर्थ असा की कोणतीही शासकीय मान्यता, परवानगी नसताना रावसाहेब दानवे यांच्या शिक्षण संस्थेनं या इमारतीवरती बेकायदेशीरपणे गेल्या वर्षीपासून ताबा घेतलेला आहे.
हम्म. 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 बरं.
आता प्रश्न असा पडतो की या मोबदल्यामध्ये रावसाहेब दानवेंनी किती पैसे सरकारला पे केले आणि रावसाहेब दानवे सारखा जबाबदार भाजपचा नेता जर जिल्हा परिषदेचं आर्थिक हित पाहणार नसेल तर कोण पाहणार?
हम्म. हम्म. हम्म.
या सगळ्यातनं पुन्हा विनोद तावडे यांनी कडी अशी केली की जो सरकारी निर्णय आहे 2003 सालचा, त्या निर्णयाला अनुसरूनच आम्ही रावसाहेब दानवे यांच्या संस्थेना ती इमारत दिलेली आहे.
हम्म. हम्म.
अहो, पण मुळातच रावसाहेब दानवे यांच्या संस्थेचा जो प्रस्ताव आहे तो कुठेही मंजूर नाहीये, त्याला मान्यता मिळालेली नाहीये, तुम्ही तो मंजूर प्रकल्प संचालकांनी केलेला नाहीये.
हो. हम्म.
असं असताना गेल्या वर्षभरापासून रावसाहेब दानवे यांनी ही इमारत हडप कशी केली? मला असं वाटतं की ही जी सत्ता भाजपची आलेली आहे ती सत्ता आपल्या स्वतःच्या वैयक्तिक फायद्यासाठी कशी राबवायची याचं परिपाठच या अनेक मंडळींनी घालून दिलाय.
हम्म. हम्म.
त्यातलं हे पुढचं उदाहरण आहे.
हो.
आणि त्यातली पुढची गंमत एक तुला सांगतो अश्विन, जेव्हा आपला कॅमेरा तिथे गेला, खरं तर हे एक्सक्लुझिव्ह पत्र आहे, महाराष्ट्र बघतंय की जिल्हा परिषदेचा प्रस्ताव अजून मंजूर नसताना ती इमारत ताब्यात घेतली रावसाहेब दानवेंनी.
हम्म. बरं. हो. हो.
जसा आपला तिथे कॅमेरा गेला तसा तो मराठवाडा रेसिडेन्शियल इंग्लिश स्कूल नावाचा जो बोर्ड होता तो बोर्डच गायब झालाय.
हम्म.
ह्या सगळ्याचा अर्थ काय तर बेकायदेशीरपणे एखादी इमारत ताब्यात घ्यायची आणि पुन्हा वरून खोटं बोलायचं आणि जेव्हा हे प्रकरण उघडकीस येईल तेव्हा सारवासारव करायची.
बर. हो. हो.
रावसाहेब दानवेंच्या बाबतीमध्ये असे अनेक प्रकार अलीकडच्या काळामध्ये होताना दिसत आहेत. अश्विन.